MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
डोंगरखर्डा पेट्रोल पंपावर मनमानी करणार. कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथील पेट्रोल पंपावर मनमानी कारभार असल्याचा प्रत्यय सध्या अनेक नागरिकांना दिसून येत आहे. सदर पेट्रोल पंपावर जनरेटरची कोणतीही सुविधा उपलब्ध नाही आणि सदर भागात लाईन वारंवार जात असल्यामुळे नागरिकांना ताटकळत उभे राहावे लागते किंवा लाईनला जास्त खाजगी विक्रेत्यांकडून जादा दराने पेट्रोल व डिझेल घ्यावे लागते. बऱ्याच वेळा नागरिकांना काही महत्त्वाचे कामे असतात आणि गावामध्ये पेट्रोल पंप असल्याने बरेच नागरिक हे गावातील पेट्रोल पंपावर निर्भर असतात. परंतु सदर पेट्रोल पंपावर लाईन बंद केल्याचे कारणे सांगतात. लाईन चालू असूनही कर्मचारी लाईन बंद आहे असे उत्तर देतात. एखाद्या जागरूक नागरिकांनी विचारणा केली असता त्यांच्यासोबत मुजोरीने बोलतात. सदर पेट्रोल पंपावर तक्रार करण्यासाठी कोणत्याही अधिकाऱ्याचे, पंप चालकाचे व व्यवस्थापकाचे मोबाईल नंबर ठळक अक्षरात नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आले नाही. त्यामुळे पंपावर काहीही समस्या उद्भवल्यास नागरिकांनी तक्रार कुणाकडे करायची असा प्रश्न सध्या नागरिकांना पडला आहे. तरी संबंधित विभागाने दखल घ्यावी अशी परिसरातून मागणी जोर धरत आहे. मारेगाव वार्ता, जावेद शेख, कळंब, यवतमाळ.